हो, भात काढता बाय, भात काढता म्हटलं. भात लावायला या हो.
चला <laughs> सावकाश.
मंडळींनो, भात लावायला या. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो बघा पाऊस किती आहे बघा आपल्याकडे कोकणामध्ये. हा बघा, म्हणजे अगदी आपण निखिल दादाला भेटल्यापासनं त्या दिवसापासून सुरुवात केला नाही ते आत्ता पण खूप पाऊस आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसाल ना तर नक्की जाऊन बघा, आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तर काल पण ना म्हणजे अजिबात थांबलेला नाही पाऊस आणि खूप वारा वगैरे होता. आणि मेन गोष्ट आज शाळेंना सुट्टी पण दिलेली आहे, म्हणजे सतर्कतेचा इशारा आहे. पाऊस खूप आहे, वादळ म्हणजे थोडक्यात येणार असं म्हणताय. पण बघा कोकणात आपल्या पाऊस बघा किती आहे. तर एवढं होत लावणी करायला वरती सड्यावर जातोय. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाऊस बघा, हा बघा किती जोर काढला नाही बघा पावसाने.
चला आता आपण जात आहोत.
तर मित्रांनो आपण पोचलेलो आहे आणि पाऊस बघा आणि तन्मय आहे माझ्याबरोबर आणि इकडं मळी चालू आहेत, म्हणजे भात लावणी चालू आहे आता. तर तिकडेच जातोय. चल इकडनं चल, तिकडनं जाऊया, तिकडनं जाऊया, चल इकडनं जाऊया. काय आहेत का बघूया, चल. ती भरलंय बघा.
चिखल आहे हा, सावकाश आहे. <laughs> ओ सोलकर का कुठे आहेत? आहेत कुठे? तिकडे भात लावणी चालू झाली आहे, तिकडे भात लावतायत. त्या बांधावर नाही, म्हणजे पडणार नाहीस. हे बघा मळी बघा कसली बघा माळ्या पूर्ण फुल झाल्यात पाण्यात. तन्मय बघायचा येतोय. <laughs> इकडे चाललोय, काका तिकडे आहे. म्हणजे सलग 3 दिवस तरी पाऊस आहे ना, पावसाने लय जोर काढला नाही, लय म्हणजे खूपच जोर काढला नाही. पाणी बघा किती इकडे. काय करता बाय?
काय पाऊस आहे आणि काय करताव काय तुम्ही?
<laughs> आम्ही व्हिडिओ करता बाय.
व्हिडिओ करताव आहे
हो
कोण आला वाय?
होय, दोघे झाला बाय.
दोघेच आला वाय ना? हा, मग तेच म्हणूनच नको म्हणणार होतो आम्ही.
पाऊस बघा किती आहे.
तर दीदी म्हणाली नाही आई येत आहे.
होय काय?
मग दीदी हो, मग ती आत जायच्या आधी तिनं इकडे गेला, मग आत गेल्यावर परत करायचं नाही ना.
हा हा हा
पाणीच बंद होत नाही, वर पासून आलेली पाणी बंद करून.
होय काय?
मग तिकडनं कमी केलं की तिकडनं किती येत आहे तळ्याकडनं.
एवढं पाणी चढलं मळ्यात, पाणी थांबतंय ते.
नाही सगळं रान बिन फेकलं तरी पण
इकडनं पण गेलं आतमध्ये पाणी.
जोरात जाते का?
तेच.
ते तिकडं चाललं, तिकडं येतं ना ते.
तळ्याच्या कडनं येते ना.
तो तिकडं ना तिकडं समुद्रात झाला, तिकडे
हा <laughs>
तिकडे तिकडे बघतो जाऊन काय झालंय.
जाऊन मुलगा खाली.
कुठं तळ मोठं झालं असेल पाणी तिकडे.
इकडे माहिती
हा बघा इकडे पाणी आहे ना, म्हणजे शेतात लय जात आहे बघा मळीमध्ये, तर पाणी अडवतात, पण पाणी काय अडवत नाही. वरच्या साईडने पण अडवायला सुरुवात केली, वरच्या साईडने अडवून आले तरी पण इकडे पाण्याचा झोत बघा किती आहे. किती पाऊस पडतोय बघा आपल्या इकडे. पूर्ण जाऊन येऊया जरा, त्याच्यानंतर मग जाऊया भात लावायला. बघ कसं वाटतंय? हा मजा येते.
हा आपला सडा आहे, तिकडे आदिष्टी मंदिर ते बघा तिकडे. आणि त्या साईडला ना मोठं तळ आहे, पण आपण तिकडे नाही जात जास्त. हे बघा पाणी बघा किती इकडे. होय चल जाऊया तिकडे परत, मळीत जाऊया. पाऊस ना कालपासून कमीच होत नाही, काल तर भरपूरच पाऊस होता आणि आज सकाळी सकाळी सुरुवात केला नाही. रात्री शांत होता थोडा, पण सकाळपासून लय जोर काढला आणि परत पावसाने. आणि आज शाळेला सुट्टी दिली नाही ना?
होय.
का सुट्टी दिली नाही?
पाऊस आहे भरपूर आणि वादळ येणार आहे असं सांगितलं.
आहे ना, पोरांची मजा आहे.
तुम्ही जाताय ना आता बरोबर?
आता होतं कुठं?
भरपूर जाते, इकडं कमी झाले.
तिकडे होतं. कमी झालं.
आता बारीक झाला बघ.
आता बारीक झाला.
होय.
हो बघा पाणी बघ किती भरलं इथे.
सावकाश चला.
आणि काय?
अरे.
सावकाश ये रे. काय मित्रांनो इथे भात लावत आहे बघा. चल मग सावकाश सावकाश. <laughs> जा जा टाक पाय. तन्मय पहिल्यांदाच आलाय. हो गेला. मी पण जातो आता.
हो, हो.
<laughs> याला काय म्हणतात आपल्या गावठी भाषेत?
हा? हे झाड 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 झाडच बोलतात.
हा,
झाडच बोलतात.
एवढ्या पावसात पण आपण भात लावता इथे. हा बघा तन्मयने घेतलाय. <laughs> हे बघा. तन्मयला शिकवताय काय?
लांब लांब नाही लावायचं.
जमतंय काय?
हे बघ, असं झोपवायचं असं, समजलं काय? असं झोपवायचं, असं उभं नाही ठेवायचं.
<laughs>
ते नाही होणार त्याच्या अंगावर, ते नाही होणार. माती पडली.
बघा इकडे लावतात आहे आणि काका तिकडे गेले आहेत. आपण पण तिकडेच जाऊया. पाणी बघा किती झालंय. पाऊस थांबायचंच नाव घेत नाही इकडे. सगळं रोपा काढायला गेले त्यात. हे बघा, पाणी बघा. हो इकडे पण नांगरलेलं आहे ना, नांगरलेलं आहे ना इकडे. परत मशीन फिरवायचे ना अजून. पाऊस बघा कमी व्हायचं नावच घेत नाही. केलं.
हे बघा आता
भात लावायला या हो.
चला <laughs> सावकाश.
मंडळीनो, भात लावायला या.
अरे अरे <laughs> पडला असता. होय. पाणी पण भरपूर भरलेलं आहे.
मित्रांनो, हे बघा, ही मळी लावून झालेली आहे. आता इकडे आपण सुरुवात करतोय.
बघा आता Suraj काकाने लावणी करायला सुरुवात केली, लावायला सुरुवात केलेली आहे.
मित्रांनो, हा बघा पाऊस गेला आता.
गेली बाल होत्या नाही.
हा बघा, हा बघा इकडचं मळ्यात लावतोय आता. इकडचं पाणी कमी झाल्याशिवाय नांगरू शकत नाही आता परत. भात काढता बाय, भात काढता म्हटलं. मित्रांनो, इकडचा नजारा बघा आता कसला वाटतोय.
चला हो, येतो आम्ही. चला, पाऊस आला आता परत. चला हो, आपण निघालो आता तिकडे आपले. हा हे बघा, पाणी बघा किती भरलं. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घरी, फायनली पोचलो आणि आजचा vlog आपण इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.